उचित काय आहे हे आम्हाला कळतं. इथं असं बोलावं, तिथं तसं बोलावं, इथं अमकं अमकं, अरे इथं असं बोलू नये, आपण कुणामध्ये कुणाच्या समोर उभे आहोत, आपण काय बोललं पाहिजे, थोडं सांभाळून बोललं पाहिजे. आता आपल्याही आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. आता विचार करा, आपण कीर्तनाला उभे आहोत, उगी गंमत तरी विचार म्हणून सांगतो मी, आपण कीर्तनाला उभे आहोत आणि कीर्तन अर्ध अर्ध्या तासाचं कीर्तन झालं आणि आपल्या ध्यानीमनी नसताना अचानक कुरेकर बाबा कीर्तनाला आले. सम काय होतं, पहिल्यांदा तर पाय कापतात, मी सरळ सांगतो, पहिल्यांदा पाय कापतात, नंतर त त त त प प प प प प होतं. त्यांच्यासमोर बोलायचं म्हणजे आपल्याला विचार करणं भाग असतं. एरवी आपण कीर्तनामध्ये जी मुक्ताफळं उधळतो ती आपल्याला त्यांच्यासमोर उधळता येत नाही, है ना. त्यांच्यासमोर बोलताना सांभाळून शब्द वापरा, गैर शब्द तोंडातून जाणार नाही याची दक्षता घ्या, मर्यादेत बोला आणि शक्यतोवर लवकर कीर्तन आटोपून निघा, है ना. करतो की रे, भीती वाटते, अरे महात्मे समोर येऊन बसले, भीती वाटणार नाही का? वाटणार नाही का? वाटते ना, कुणालाही वाटते. मोठे महात्मे आपल्या समोर येऊन बसले, भले ते सांगून येवोत न सांगता येवोत, कसंही असलं तरी एक आदरयुक्त भीती असते ना अंतःकरणावर, श्रद्धा असते, प्रेम असतं आपलं त्या व्यक्तिमत्वावरती, त्यांच्या जीवनचरित्राचा आदर्श घेऊन आपण उभे असतो, त्यावेळेला त्यांच्याबद्दलचं प्रेम ते कशातून तरी व्यक्त होतं. हे औचित्य आपण सांभाळतोच. औचित्य सांभाळणं हे ग्रंथकर्त्याची फार मोठी अलौकिकता नाही आहे, फार मोठी नाही, पण पण त्या औचित्याबरोबर समन्वय मांडता येणं हे ज्ञानोबारायांशिवाय अन्य कुणाला जमलं असेल साहित्यात असं वाटत नाही. ज्ञानोबाराय ज्या भूमिकेमधून बोलले, मेखला मध्यभागीच का, कोणत्या हातात कोणतं, गणेशाच्या कोणत्या हातात कोणतं शस्त्र द्यायचं, कानाच्या ठिकाणी दोन्ही मीमांसाच का ठेवायच्या, सोंड सरळच का ठेवायची, उजव्या सोंडेचा गणेश डाव्या सोंडेचा गणेश ज्ञानोबारायांना करता आला नसता का, गणेशाचं शरीर म्हणजे वेद का, त्याच्या अंगावरचे अलंकार कोणते, ते अलंकार तसे का, ते उपर्ण कोणतं, ऋणझुणती काव्य नाटकाला ऋणझणती क्षुद्र घंटिका अर्थध्वनी का म्हटलंय? बरं, हे अर्थध्वनी म्हणणारे ज्ञानोबाराय नुसत्या अर्थाचा ध्वनी काढतील तर नवल नव्हतं. अर्थध्वनी म्हणून ज्ञानोबारायांनी पुढे जे मांडलंय तो अर्थध्वनी नसून ध्वन्यार्थ आहे. हा विचार साहित्यिक कधी करतील? पण ज्ञानोबारायांनी मंगलाचरणात मांडून जावा. काय अलौकिक बुद्धिमत्ता असेल विचार करा ना, काय अलौकिक बुद्धिमत्ता असेल. अर्थध्वनी वेगळा असतो, ध्वन्यर्थ वेगळा असतो. काय सांगू मी आपल्याला? अहो, त्या आनंदवर्धनाचा ध्वन्यालोक हा ग्रंथ आणि त्याच्यावर अभिनव गुप्तांची लोचन नावाची टीका आहे.
साहित्यशास्त्रामध्ये ध्वन्यालोक नावाचा ग्रंथ आहे आणि त्याच्यावर अभिनव गुप्ताचार्यांची टीका आहे, लोचन नावाची. अतिशय गंभीर टीका आहे अभिनव गुप्तांची, फार सुंदर आहे. साहित्याचा उत्कृष्ट परामर्श आणि साहित्याची अत्युत्कृष्ट मांडणी आपल्याला लोचन टीकेमध्ये दिसते. वेदांतशास्त्रामध्ये ब्रह्मसूत्रावरची आचार्यांची जी टीका आहे त्या आचार्यांच्या टीकेवर अनेक टीकां उपटीका झाल्या. त्या टीकांवरती भामती नावाची ज्या टीकेला जे वेदांतात स्थान आहे ते साहित्यशास्त्रामध्ये लोचन नावाच्या टीकेला आहे. इतकं महत्व आहे त्या लोचन टीकेला, इतकं महत्व आहे. भामतीवर एक कल्पतरू आली, कल्पतरूवर एक कल्पतरू परिमल नावाची टीका आली, त्या कल्पतरू परिमलवरती एक अबोध नावाची टीका आली. हे भाष्यावरती भाष्य, भाष्यावरती भाष्य निर्माण झाले. पण भामतीचं जे वैलक्षण्य झाल राहिलं आपल्या वेदांताच्या विचारामध्ये, तसं साहित्य विचारामध्ये लोचन नावाच्या टीकेत नावाच्या टीकेला ते महत्व आहे. त्याच्यामध्ये ध्वन्यर्थाचा विचार आला. साहित्यामध्ये आपण काय करतो, आपण वेदांतामध्ये काय चिंतन करतो? शब्दाच्या ठिकाणी तीन शक्ती, अभिधाशक्ती, लक्षणाशक्ती, व्यंजनाशक्ती, वाच्यार्थ, लक्ष्यार्थ, व्यंग्यार्थ. पण या पलीकडे जाऊन एक ध्वन्यर्थ असतो, तो हाताला लागणं हे सगळ्यांना शक्य होत नाही. मी उदाहरणाने सांगतो, काय आता विषय आलाच आहे, ज्ञानोबारायांच्या बुद्धिमत्तेची अलौकिकताच जर सांगायची असेल, अहो आपण त्यांच्या बुद्धिमत्तेचा विचार करावा एवढी बुद्धी आपल्याजवळ नाही, इतकी ज्ञानोबारायांची बुद्धी मोठी आहे. काय सांगायचं त्याला? आता हे काय वेदांतातले विचार काय सांगू मी आपल्याला. गंगायाम घोषहा कशा करता आलं? लक्षणा. कोणती लक्षणा? कोणती लक्षणं करायची? जहल लक्षणे करता गंगायाम घोषहा. वाच्यार्थ अर्थ, वाच्यार्थानं घेतलेला अर्थ लागू पडत नाही म्हणून जहल लक्षणा करा. उदाहरण सांगतो, ज्ञानोबारायांच्या रचनेचं वैशिष्ट्य काय आणि ज्ञानोबारायांनी अर्थध्वनी म्हणत्या म्हणता ध्वन्यर्थ कसा व्यक्त केलाय, संपूर्ण वैदिक वाङ्मयाचा ध्वन्यर्थ या मंगलाचरणातून ज्ञानोबारायांनी कसा व्यक्त केलाय याकरता म्हणून ज्ञानोबारायांच्या बुद्धिमत्तेचं लक्षण काय वैशिष्ट्य आहे त्याच्याकरता बोलतो, ऐका. गंगायाम घोषहा, लक्षणा कशा करता करा? अर्थाकरता. मीमांसेचा विचार. जह लक्षणा करा. गंगायाम घोषहा म्हणजे काय? गंगेवर गवळीवाडा आहे. हं? गंगेवर गवळीवाडा आहे. ऐका बारकाईनं ऐका, मी लांबवणार नाही, थोडक्यात सांगणार आहे हे हे उदाहरण. मग गंगेवर गवळी वाडा आहे म्हणजे काय? एकाने अरे जा बाबा दूध घेऊन ये, का घरात दूध कमी पडलंय, बरं मग काही नाही, कुठं मिळेल? अरे गवळीवाड्यातून आण. कुठे आहे गवळीवाडा? गंगेवर गवळीवाडा आहे, जा. आता गंगेवर गवळीवाडा आहे म्हणजे गंगेवर असतो का गंगेच्या काठावर असतो? गंगेवर म्हणजे काय? गंगेच्या प्रवाहावर गवळ्याचं घर असतं काय? गोठा असतो काय? गंगेवर आहे म्हणजे गंगेच्या काठावर आहे असा त्याचा अर्थ करा. ही जहल लक्षणा झाली. मग आता अज जहल लक्षणा कोणती? जहद जल लक्षणा, ज्याला भागत्याग लक्षणा आपण तत्वमसी महावाक्याच्या संबंधानं करतो, ती भागत्याग लक्षणा कशी करायची? याच्याही पेक्षा ध्वन्यर्थ कळणं हे महत्वाचं. ध्वन्यर्थ फार गुप्त असतो, तो सर्वसामान्य बुद्धीला कळत नाही. उदाहरण सांगतो. गंगायाम घोषहा असं म्हटलं ना, गंगेवर गवळी वाडा आहे, जा. घरामध्ये पाहुणे आले होते, दूध संपलं, मग आता पाहुणे आले, दूध पाहिजे. मग घरातली बाई, अरे दूध आणलं पाहिजे. मग पहिल्यांदा विचार करते, ह्यांना सांगावं दूध आणून द्या अजून म्हणून, पण ज्यांना सांगावं ते घरी नव्हते, नवरा घरी नव्हता. मग आता कुणाला तरी पटकन पाठवावं म्हणून आपल्या भावाला तिने सांगितलं, जा रे जरा दूध घेऊन ये बरं, दूध संपलंय. भाऊ म्हणाला, आई जा ताई जातो, पण कुठून आणू? म्हणजे तुमची दुधाची ठिकाणं गवळीवाडे, गावात गवळीवाडे खूप आहेत, कुठे मिळेल दूध? दुधाला काय, गवळ्याची घरं पुष्कळ ठिकाणी आहेत, कुणाकडे जायचं, मागून आणायचं कुणीतरी. अरे इथं दोन घरं पलीकडे. बहिणीनं सांगितलं नको, गंगायाम घोषा, गंगेवर गवळीवाडा आहे, तिथून आण. आता दूध तर कुठेही मिळतं, मग गंगेवरचाच गवळीवाडा कशाला पाहिजे? कशा करता पाहिजे? गंगेवर आहे म्हणजे गंगेच्या प्रवाह, बरं गंगेच्या प्रवाहाजवळचा असू द्या, गंगेच्या प्रवाहाजवळचाच, गंगेच्या काठावरचाच गवळीवाडा कशाला पाहिजे? याच्याकरता ध्वन्यर्थ कळावा लागतो. त्या बाईने सांगितलं गंगेवरच्या गवळीवाड्यातूनच घेऊन ये. कशा करता? कारण इतर ठिकाणी दूध मिळतं, गंगेच्या काठावरच्या गवळीवाड्यातही दूध मिळतं, पण कोणत्याही गवळीवाड्यात तू दूध घ्यायला गेलास तर कोणताही गवळी तुला दूध पाण्याशिवाय देत नाही, पाणी घातल्याशिवाय तो तुला दूध देत नाही. मग इतरत्रच जर कुणाकडचं तरी पाणी घेऊन पातळ दूध आणण्यापेक्षा निदान गंगा घातलेलं दूध तरी घेऊन ये.
हा ध्वन्यर्थ झाला, हा कळत नाही, हा ज्ञानोबारायांनी सांगितला आहे. हे ज्ञानोबारायांचं अलौकिकत्व आहे. ज्ञानोबाराय हे सगळं जे मांडतात ना, वाङ्मय गणेशाचं जे चित्रण ज्ञानोबारायांनी उभं केलंय ही ज्ञानोबारायांची स्वतंत्र निर्मिती आहे. या मंगलाचरणावर कुणाचाही प्रभाव नाही. काय वैदिक गणेश ज्ञानोबारायांनी मांडलाय, आपण मगाशी ओव्या म्हटल्या. स्मृती त्याची अवयव, देखा अंगिक भाव, सगळ्या स्मृती गणेशाचे अवयव आहेत. किती स्मृती आहेत, त्या स्मृतीला काही अंत नाही आहे. तसं जर बारकाईनं बघितलं तर ते लावण्याची ठेव अर्थशोभा, अर्थशोभा लावण्याने येते. इथला लावण्य शब्द ज्ञानोबारायांनी सौंदर्य या अर्थाने वापरलाय, कारण इंद्रियांचं चिंतन चालू आहे. किती बारीक आहे. व्यासाधिकांची मती त्याची मेखळा, मेखला कमरेवर बांधायचा अलंकार आहे, कमरेवर बांधला जातो. कमरेवरची मेखळा व्यासांची मती म्हणजे गणेशाच्या कमरेची मेखला आहे म्हणतात ज्ञानोबाराय. हे कमरेवरच का? कारण कंबर ही शरीराच्या मध्यभागी असते. अर्ध शरीर वेदांताचं आणि अर्ध शरीर साहित्याचं, या दोन्हीच्या केंद्रस्थानी मध्यभागी व्यास उभे आहेत. व्यास साहित्य आणि वेदांत या दोन्हीचेही प्रणेते आहेत. कारण नमोस्तुते व्यास विशाल बुद्धे फुल्लारविंदायत पत्र नेत्र. व्यास हे साहित्य आणि वेदांताच्या अशा सीमारेषेवर उभे आहेत की व्यास जर डावीकडे बघून कृपा करतील तर आपल्याला साहित्यातलं सगळं प्राप्त होईल, आणि व्यास जर उजवीकडे बघून आपल्यावर कृपा करतील तर सगळा वेदांत आपल्यापर्यंत चालत येईल. या दोन्हीचा मध्य व्यास आहेत हे सांगण्याकरता व्यासाधिकांची मती ही मेखलेच्या जागी ज्ञानोबारायांनी ठेवली. किती बारकावा आहे, काय अलौकिक बुद्धिमत्ता आहे. चोखाळपणे ना, अरे नाटक देखा काव्य नाटका त्याची निर्धारिता सकौतुका, त्याची ऋणझुणती क्षुद्र घंटिका अर्थध्वनी. बहुतेकांनी अर्थ करताना क्षुद्र घंटिका म्हणताना पैंजण असा अर्थ केला, पण ना ज्ञानोबाराय आहेत, काव्य नाटकाला एकदम पायाच्या ठिकाणी ज्ञानोबाराय ठेवतील का हाही प्रश्न आहे. त्याची चर्चा मला करायची नाही, कोण योग्य कोण अयोग्य सांगायचं कारण नाही. सगळेच अर्थ करणारे आपल्या दृष्टीने पूज्य आहेत, त्याबद्दल वाद नाही. नाही ते मुनयो भ्रांत हा सर्वज्ञत्वात तेषा, याच नियम आपण विचार करावा लागतो. पण हे जे बारीक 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 ज्ञानोबारायांनी मांडलंय आणि हे सगळं साहित्य आणि या सगळ्या वेदांताचा विचार जो ज्ञानोबारायांनी गणेशाच्या ठिकाणी मांडलाय ते गणेश म्हणजे या सगळ्याचं आदिबीज आहे, म्हणजेच या जगताचं अभिन्न निमित्तोपादान कारण आहे. हे ज्ञानोबारायांनी आदिबीज या शब्दातून दाखवून हे अभिन्न निमित्तोपादान कारण म्हणजेच आद्या वेदप्रतिपाद्या स्वसंवेद्या आणि आत्मरूप असतं याची एकवाक्यता ज्ञानोबारायांनी मंगलाचरणात करून दिली. मंगलाचरणावर माझी प्रवचनं नाहीत हे मला माहिती आहे, पण तरीही मी हे का सांगतो याचा विचार करा. बरं, ही बुद्धिमत्ता ज्ञानोबारायांच्या बुद्धीतून व्यक्त झालेलं ज्ञानोबारायांचं व्यापक रूप आणि व्यापक अलौकिक अशी बुद्धिमत्ता हे जरी चरित्राचं एक अंग असलं तरी हे फक्त इथंच व्यक्त झालंय असं नाही. या सगळ्यामधून ज्ञानोबारायांनी जो वाङ्मय गणेश मांडला त्या वाङ्मय गणेशाचं चिंतन करताना ज्ञानोबारायांनी शेवटच्या ओवीमध्ये यांचं मी नमन करतो ते गुरुकृपेनं करतो म्हटलंय ना, ते मी या गुरुकृपा नमिले आदिबीज असं म्हटलंय ना. या गुरुकृपेची अपेक्षा ज्ञानोबारायांनी याच अर्थानं याच वाङ्मय रूपानं बाराव्या अध्यायाच्या नमनात पुन्हा व्यक्त केली, पुन्हा व्यक्त केली. काय व्यक्त केली तर माझ्या ग्रंथामध्ये गुरुकृपेनं काय काय यावं हे जेव्हा ज्ञानोबाराय आपल्या गुरुच्या चरणाजवळ मागतात तेव्हा याच पहिल्या अध्यायामध्ये गणेशाच्या चिंतनामध्ये जे वाङ्मय ज्ञानोबारायांनी व्यक्त केलं ते सगळं मला माझ्या साहित्यात पाहिजे हे बाराव्या अध्यायामध्ये बोलून दाखवलं. म्हणून आंबे श्रीमंते निजजन कल्पलते आज्ञापी माते ग्रंथ निरूपणी, बाराव्या अध्यायाच्या नमनातली मधली ओवी आहे. मग काय पाहिजे तुम्हाला ग्रंथामध्ये? नवरसी भरवी सागरू, उचित रत्नांचे आगरू, भावार्थाचे गिरीवरू निफजवी माये. भावार्थ महाराज, भावार्थाचे गिरीवरू निफजवी माये, तेथ साहित्याची गाणी साहित्य हे पहा ना सगळं कशा करता. साहित्य सोनियाची आखाणी, उघडवी देशेची आक्षोणी, विवेक वेलीची लावणी होदे सैंघ, संवाद फळ निधाने, प्रमेयाची उद्याने लावी म्हणे गहने निरंतर, पाखांडाचे दरकुटे मोडी वागवाद आव्हाटे, कुतर्काचे दुष्टे सावजे फेडी, श्रीकृष्ण गुणी माते सर्वत्र करी सरते. कशा करता हे वाङ्मय तुम्हाला पाहिजे? राणीवे बैसवी श्रोते श्रवणाची. अरे माझ्या श्रोत्यांना श्रवणाच्या राज्यावर बसवण्याकरता मला साहित्य हवं असेल तर त्या साहित्याचं नमन पहिल्यांदा झालं पाहिजे, आणि त्या साहित्याचं नमन करायचं असेल तर गणेशासारखं सुंदर रूपक दुसरं प्राप्त होणार नाही. याच्याकरता षोडशभुज गणेश आणि त्याच्या अंगावरच्या अलंकारांनी युक्त ज्या वाङ्मय गणेशाचं चिंतन ज्ञानोबारायांनी भारतीय संस्कृतीला ललामभूत ठरलेल्या साहित्याच्या रूपानं मांडलेलं आहे, ही ज्ञानोबारायांची अलौकिक प्रतिभा आणि अलौकिक बुद्धिमत्ता पहिल्या अध्यायात गीता सुरू व्हायच्या आधीच व्यक्त झाली, आधी व्यक्त झाली. आता याचा पुढचा विचार बोलत नाही, पण मी हे कशा करता सांगितलं? बुद्धौच याच्याकरता मी हे सगळं बोललो. बुद्धिमत्ता कशानं कळतं? वचनेषुच बुद्धौच स्वभावेच चरित्रतः. स्वभाव आपण बघून आलो, स्वभाव कसा व्यक्त होतो, ज्ञानोबारायांचा स्वभाव काय. एक वाक्य फक्त बोलतो, ज्यांनी सावली अंगावर पडली तर आंघोळ केली. ज्ञानोबारायांना कधी चांगलं बोलले नाहीत.
ज्ञानोबारायांना कधी भिक्षा घातली नाही, त्यांना चार घास सुखाचे कधी भोगू दिले नाहीत. अहोरात्र त्यांच्यावर टीका टिप्पणी केली, त्यांची निंदा केली, त्यांना प्रसंगी मार दिला, त्यांना गावातून हकलून देण्यापर्यंत लोकांची मजल गेली. पण एवढं सगळं होऊनही किंबहुना सर्व सुखी सारखे शब्द जर बाहेर पडत असतील तर हे स्वभावाचं असं निदर्शक आहे की जो स्वभाव फक्त भारतीय संस्कृतीमध्ये आणि संतांच्याच अंतःकरणातून व्यक्त होऊ शकतो, अन्यत्र नाही. काय व्यापकता असेल बघा ना, काय व्यापकता असेल. मारणारे मारतात, आईबापाला दोष देतात, नावाने अपमान करतात, अस्तित्व चुकीचं आहे म्हणतात, तुम्ही मरा म्हणतात, तुम्ही निघून जा म्हणतात, तुम्ही समाजाला कलंक आहे म्हणतात, पण तरी ज्ञानोबाराय म्हणतात असू दे, पण तुम्ही सुखी व्हावं, आमचं काही म्हणणं नाही, आमचं होऊ द्या, काय व्हायचंय ते होऊ द्या, पण तुम्ही सर्व सुखाने युक्त असा. तुमच्या जीवनावर देवानी कृपा करावी, तुमच्या जीवनावर जीवनामध्ये देवानी भरभरून द्यावं, तुम्हाला जे हवं ते ते मिळत राहावं, जो जे वांछील तो ते लाहो प्राणीजात. अरे कुठून आणला हा स्वभाव बाबा, कसा आला, कसा आला? भगवंताजवळ सुद्धा असा स्वभाव नाही हो, देवाजवळ सुद्धा नाही. भगवान आहे अवतारच, ज्ञानोबाराय अवतारच, पण देवाजवळ हा स्वभाव नाही. भक्ता राखे पायापाशी, दुर्जनाशी तिथं संहाराचीच भाषा आहे, तो काटाच काढतो. काय सांगाव, ज्ञानोबाराय काटा काढत नाहीत. बघा ना विचार करून भीती वाटते. ज्ञानोबारायांनी खळांची व्यंकटी सांडो म्हणायच्या ऐवजी खळच मरावेत जर म्हटलं असतं ना, तर या जगात ज्ञानोबारायशिवाय कुणी राहिलंच नसतं. सगळेच यांना त्या रूपानं थोडंसं खलत्व बाळगूनच आहेत अंतःकरणामध्ये, थोडा बहुत तरी स्वार्थ सगळ्यांचा असतोच. जाऊ द्या, काय विचार करायचा आहे, काय सांगू आपल्याला. पण एवढं सगळं होऊनही ज्ञानोबाराय त्यांना काही बोलत नाहीत, काही म्हणत नाहीत. जो जे वांछील तो ते लाहो, ज्याला जे हवं त्याला ते मिळत राहावं. कोण म्हणतं असं सांगा ना, कोण म्हणतं? इतका त्रास भोगून देव नसते म्हणाले, भगवान नसते म्हणाले. भगवान अर्जुनाला म्हणतात तुला जे करायचे ते कर, तुला ज्ञान दिलंय, तुझे कृतार्थता आहे, तुला हवं ते, हे सगळं अर्जुनाला. पण भगवंताचा अवतार आणि संतांचा अवतार याच्यामध्ये एवढं एक अंतर आहे. मी जाता जाता एक वाक्य सांगून जातो आपल्याला, जाता जाता एक वाक्य बोलतो. आपल्या एका अत्यंत अंतरंग भक्ताच्या कल्याणाकरता जो अवताराला येतो तो देव आहे, आणि सगळ्यांच्या कल्याणाकरता अवताराला येतात ते संत आहेत. एवढाच फरक. एका भक्ताचं कल्याण व्हावं म्हणून देव. बघा ना विचार करून, भगवंतानी गीता सांगितली कुणाला? अर्जुनाला. कुठं? कुरुक्षेत्रावर. कधी? युद्धाच्या पार्श्वभूमीवर. मला सांगा, या कुरुक्षेत्रावर युद्ध सुरू होण्याच्या आधी फक्त अर्जुन एकटाच होता का? कितीतरी होते. बरं, गीता ही जीवाचं कल्याण करणारी आहे हे भगवंताला माहिती नव्हतं काय? माहिती होतं. मग जर सगळ्यांचं कल्याण करणारी गीता आहे तर अर्जुनालाच का सांगितली? अर्जुनापेक्षा श्रेष्ठ अधिकार असणारे भीष्माचार्य होते, त्यांना सांगावी. अर्जुनाचा मोठा भाऊ धर्मराज युधिष्ठिर खरं बोलणारे, त्यांना गीता सांगावी. खरं बोलणाऱ्याला गीता नाही, ब्रह्मचारी ब्रह्मचर्य पाळणाऱ्याला गीता नाही, जे सत्य प्रतिज्ञ होते प्रतिज्ञा पूर्णतेला नेणाऱ्या भीष्माचार्यांना गीता नाही. आणि कुणाला सांगितली तर संन्यास घ्यायला गेला आणि लग्न करून आला त्याला. अरे काय अलौकिकता आहे, कशा करता? सं भगवान बोलता संन्यासी तुवा हो निजनी चोरोनी नेली माझी. भगवानच बोलले ना, आपण काय आपल्या मनाचं थोडंच बोलतो. हा, कुणाला गीता सांगितली? संन्यास घ्यायला गेला आणि लग्न करून आला त्याला गीता. मग ज्याला गीता ऐकायची आहे त्यानं संन्यास घ्यावा आणि लग्न करून यावं, त्याला गीता जमेल काय? असं नाही ना. बरं, अठरा अक्षौहिणी सैन्य हो, त्या सगळ्यांनाच भगवंतानी म्हणावं ना की अरे बाबा बसा समोर, मी सगळ्यांना कल्याणाची गोष्ट सांगतो, तुमच्या सगळ्यांचं कल्याण या अक्षरांनी शब्दांनी होऊन जाणार आहे, बसा मी तुम्हाला सांगतो. किती किती जणांना मुक्त करू शकले असते भगवान. रथामध्ये मी बसलेलो आहे, मी तुम्हाला गीता सांगतो. आपण जसं वारीमध्ये आपला टेम्पो उलटा लावतो आणि व्यासपीठ करतो, तसं रथ उलटा फिरवायचा, मागे बसायचं आणि सगळ्यांना समोर बसवायचं. आणि बरोबर आहे ना? हा, तसं सगळ्यांना भगवंतानी गीता सांगायची, काय बिघडलं असतं? पण किती जणांना सांगितली हो? एका अर्जुनाला. एकटा अर्जुन, बाहेर कोणी नव्हतंच का? इतके जण असून फक्त एका अर्जुनाला गीता सांगितली. पण गंमत ही आहे, तीच गीता जेव्हा ज्ञानोबारायांच्या हाताला लागली ना, तेव्हा ती एका करता मर्यादित राहिली नाही महाराज. अर्जुनाचे निव्याजे गीता प्रकाशुनी श्रीराजे, संसारा एवढे थोर ओझे फेडिले जगाचे, तैसा वाग्विलास विस्तारू गीतार्थेसी विश्व भरू, आनंदाचे आवारू मांडू जगा. जगाची भाषा करणारे संत आहेत, एकट्याच्या कल्याणाची भाषा करणारे भगवान आहेत. हेच भागवतामध्ये एकादश स्कंधामध्ये एकट्या उद्धवाला उपदेश आहे, पण तोच एकादश स्कंद नाथ महाराजांच्या हाताला लागला आणि जगाकरता उघडा झाला की हो. जगाकरता. संत जगाच्या कल्याणाची तळमळ करतात, परमात्मा एका अंतरंग भक्ताच्या कल्याणाची तळमळ करतो. हा भेद आहे.
म्हणून ज्ञानोबारायांची अलौकिक बुद्धी, ज्ञानोबारायांची अलौकिक वचनं, ज्ञानोबारायांचा अलौकिक स्वभाव, ज्ञानोबारायांचं अलौकिक चरित्र, ज्ञानोबारायांचा अलौकिक आचार, प्रत्यवाय आहे अशास्त्री चालता पावनावस्था जरी झाली, आचार आणि ज्ञानोबारायांचा अलौकिक व्यवहार याच्यातून ज्ञायते हृदयम नृणाम असं जर नियम आपल्याला उज्ज्वल नीलमणी सांगत असेल तर या सगळ्या अर्थानं ज्ञानोबाराय आपल्याला ज्ञानेश्वरीतून व्यक्त झालेले दिसतात. हे ज्ञानोबारायांचं चरित्र, घटनाक्रम, आयुष्यक्रम हे बघत बघत आपल्याला कळणं हा भाग वेगळा आहे. तो माझ्यापेक्षा आपण जास्त चांगला सांगू शकता, आपण अधिक चांगली भावपूर्ण कथा ज्ञानोबारायांच्या चरित्राची करू शकता. तथापि मला ज्ञानोबारायांचं हे सगळं चरित्र उद्या आणि परवाच्या दोन चिंतनामध्ये व्यक्त करणं सर्वथैव अशक्य आहे, म्हणून त्याचे काही निवडक विभाग करून मला थोडेसे आपल्यासमोर ठेवायचे आहेत. ज्ञानोबारायांच्या चरित्राचा थोडासा विभागशः विचार मला करायचा आहे. जो विभाग हा आमच्या चिंतनाला, आमच्या कल्याणाला कारण ठरणारा असेल अशा विभागाचं चरित्रातून थोडंसं चिंतन करणं मला जास्त महत्त्वाचं वाटतं. चरित्रातल्या घटना तर सांगायच्याच आहेत, त्यांची कुलपरंपरा, ज्ञानोबारायांचा अवतार, अवताराच्या भूमिका, काय ज्ञानोबाराय आहेत, कसे आहेत, त्यांनी काय केलं, वाङ्मय निर्मितीच्या मागचा हेतू, चांगदेवांच्या समोर सं बरोबरीनं आलेला संबंध कोणत्या भूमिकेतून, अनुभवामृताच्या प्राकट्याचं वर्म काय, हरिपाठाचं वर्म काय, याचा एक साधारण त्यांच्याच मुखातून व्यक्त झालेला वाङ्मय संबंधाने थोडासा विचार मला आपल्यासमोर चरित्र दृष्टीनं मांडायचा आहे, तो मांडतो. आज मी फक्त चरित्र दृष्टीने ज्ञानोबारायांच्या चरित्राची प्रस्तावना फक्त आपल्यासमोर केलेली आहे. चरित्राचा जो विचार आहे तो उद्या आणि परवाच्या सत्रामध्ये आपल्यासमोर व्यक्त करण्याचा प्रयत्न करतो माऊलींच्या कृपेनं. उद्या दुपारी दीड वाजता बरोबर आपली कथा, आपला विचार सुरू होईल, तेव्हा आपण पुन्हा एकदा या विचाराला प्रारंभ करू, ज्ञानोबारायांचं चरित्र बघण्याचा प्रयत्न करू.